शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. बुद्धिमापनासाठी दृक प्रतिमांची स्पष्टता कोणत्या मानसशास्त्रज्ञाने शोधून काढली? Ebbinghaus, Galton, Terman, Goddard. उत्तर बी. खाली दिलेल्या गरजांपैकी कोणती व्यक्तिगत गरज आहे? प्रतिष्ठा, सुरक्षा, जोडीदाराची गरज, परावलंबित्व. बरोबर उत्तर ए. खालीलपैकी कोणते उदाहरण निर्णायक विचारांचे नाही? शास्त्रज्ञ शोध लावतात. शिल्पकार वास्तुशिल्प तयार करतात. शिक्षक उद्गामी पद्धतीने शिकवतात. शिक्षक निसर्गचित्र काढतात. बरोबर उत्तर सी. एलिझाबेथ हरलॉक यांनी विकासाची संकल्पना मांडताना टिंबटिंब गोष्टीवर भर दिला. परिपक्वता, नवक्षमता, गुणविशेष, परिणाम. बरोबर उत्तर ए. पैकी टिंबटिंब ही सामान्य अध्यापन उपपत्ती आहे. सॉक्रेटिन उपपत्ती, अनुदिशन उपपत्ती, शिक्षक वर्तन उपपत्ती, गैनेची उपपत्ती. बरोबर उत्तर सी.